कढईमध्ये एक वाटी तूप, एक वाटी साखर, गोड हवं असेल तर जास्त साखर घेतलात तरी काही हरकत नाही. इथे दूध घेतलेलं आहे. थोडंसं उकळेपर्यंत ठेवून द्यायचं आहे गॅसवर लो फ्लेमवर. आता थंड करत ठेवूया दहा मिनटं. एकदम थंड झाल्यावर यामध्ये म मैदा थोडा थोडा मिक्स करायचा आहे. इथे चार ते पाच वाट्या मैदा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलोच्या आसपास. आणि यामध्ये अर्धी वाटी एकदम बारीक रवा ॲड केलेला आहे, त्यामुळे खुसखुशीत शंकरपाळ्या होतात. चिमूटभर मीठ आणि अर्धा चमचा वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. परत थोडा मैदा ॲड केलेला आहे. थोडासा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. दहा मिनटं झाकण लावून ठेवूया. प्रथम आपल्याला आधी पातळ तयार करून घ्यायचे आहे, लाटून घ्यायचे आहे. पातळ लाटून झाल्यानंतर याला व्यवस्थित फोल्ड करायचे आहे. फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्या जाडसर शंकरपाळ्या लाटून घ्यायच्या आहेत. जाडसर लाटल्यानंतर टम अशा फुगतात आणि लेयर्स खूप छान येतात. अशा शंकरपाळ्या करून पहा, खूप छान लागतात, मस्त खुसखुशीत, चवीला तर भारी. याचा डिटेल व्हिडिओ या व्हिडिओच्या खाली छोटासा त्रिकोण आहे, त्यावर क्लिक करा. गॅसवर कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. दोन मिनटं असंच ठेवायचे आहे. दोन ते तीन मिनटानंतर ढवळून घ्यायचे. गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मस्त अशा शंकरपाळ्या तयार आहेत. नंतरचे बॅचसुद्धा मस्त भाजून झालेले आहेत. बघा खुसखुशीत किती मस्त तयार झालेले आहे. शंकरपाळ्या नक्कीच आवडणार. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब.